प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. संगमनेर तालुका सहकारी दूध संघ यांच्या वतीनं प्राथमिक संस्था बळकटीकरण आणि सहकारातून समृद्धी या कार्यशाळेचं आयोजन केलं गेलं. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी सुरू केलेल्या दूध व्यवसायामुळे तालुक्याच्या समृद्धीत मोठी वाढ झाली आहे. सहकारी दूध संघांमुळे खाजगी संघांवर मोठा वचक असून खाजगीवाले नफा कमावण्यासाठी असतात, तर सहकार हे व्रत आहे. राजहंस दूध संघानं स्वच्छ आणि गुणवत्तापूर्ण दुधाची परंपरा जपली असून या व्यवसायात गायींची दूध उत्पादकता वाढवणं गरजेचं आहे, असं काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चेअरमन रणजितसिंह देशमुख होते, तर व्यासपीठावर advocate Madhavrao Kanwade, Pandurang Patil Ghule, vice chairman Rajendra Chakor, Sudhakar Joshi, Laxman Kute, Sampat Dongre, Ramhari Katore, RV Rahane, संचालक विलास वरपे, भास्कर सिनारे, संतोष मांडेकर, विलास कवडे, बबन कुऱ्हाडे, बादशाह वाळुंज, संजय पोकळे, विक्रम थोरात, विष्णू ढोले, तुकाराम दातीर, रवींद्र रोहम, भारत मुंगसे, गोरख नवले, डॉक्टर प्रमोद पावसे, के के थोरात, कार्यकारी संचालक डॉक्टर सुजित खिलारी, सेवानिवृत्त सहाय्यक निबंधक ॲडव्होकेट अनिल भांगरे यांसह पदाधिकाऱ्यांची हजेरी होती. रोज आणि सतत चालणारा दूध व्यवसाय मोठ्या कष्टाचा आहे, मात्र समाधान देणारा आहे. दूध भावाचे चढउतार कायम असतात, अनेक अडचणी असतात, मात्र तरीही गाव पातळीवरील पदाधिकारी आणि सचिवांचं चांगलं काम हे आपल्या तालुक्याचं वैशिष्ट्य आहे, असं राजहंसचे चेअरमन रणजितसिंह देशमुख यांनी म्हटलंय. गायींची दूध उत्पादकता वाढवण्यासाठी इम्पोर्टेड सिमेन, मुरघास, मुक्तसंचार गोठा, गायींच्या आरोग्याची काळजी असे अनेक उपक्रम राबवले जात आहेत. सहकारी दूध संघाला खाजगीकरणाचं मोठं आव्हान असून खाजगी संघांना कोणतेही बंधनं नाहीत, मात्र सहकाराला खूप बंधनं आहेत, असंही देशमुख यांनी म्हटलंय.
हे आपलं सकाळ संध्याकाळ चालणारं काम आहे आपलं, दिवसातून 2 वेळा. आणि आपल्याला माहिती आहे एक बाजूला हे आहे, आपण ते काम करतोय, ते करत असतो, पण त्या कामात किती अडचणी आहे, किती प्रश्न हे देखील आपल्याला सर्वांना माहिती आहे. दूध धंदा आता असा आहे की इतका अस्थिर झालेला आहे, सतत चढ उतार, सतत दर बदलत असतात, वाढत असतात, कमी होत असतात. कधी दुष्काळ होतो, कधी पाऊस पडतो, कधी त्या ठिकाणी पावडरची रेट वाढतात, कधी कमी होतात, कधी काय होतं, म्हणजे एकही दिवस स्थिर हा धंदा त्या ठिकाणी नसतो, अस्थिर असा हा धंदा आहे. आणि त्यामुळे त्याच्या अडचणी तेवढे तेवढे संकटही त्याच्यामध्ये सातत्याने येत असतात. आणि जो दूध धंद्यामध्ये काम करत असतो त्याला सातत्याने हे सतर्क राहावं लागतं आणि अडचणींना तोंड द्यावं लागतं, प्रश्न आपल्याला सामोरं त्या ठिकाणी जावं लागतं. इथं आमचे डेऱ्यांचे सचिव, आपले चेअरमन आहेत, व्हाईस चेअरमन आहेत, संचालक काही आहेत. डेअरीवर चालवणं किती अवघड आहे तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज आहे का? आता डेअरीवर बसल्यानंतर तिथं रोज उत्पादक येणार आहे, रोज कोण ना काही काही बोलणार आहे, कोण ना काही तक्रारी करणार आहे, काही ना काही अडचणी त्या ठिकाणी मांडणार आहेत. आमच्या सचिवाचं मला खरं तर आश्चर्य वाटतं, जो दूध कंटिन्यू तिथं घेत असतो सकाळ संध्याकाळ, किती लोकांना तोंड द्यावं लागतं, किती लोकांना उत्तरं द्यावं लागतात, किती त्याला प्रश्न त्याच्या समोर असतात, किती ऐकून घ्यावं लागतं, कमी ऐकून घ्यावं लागत नाही. म्हणजे हे सगळं तोंड देत काम सतत आपण त्या ठिकाणी करत असतो. किती अडचणी असल्या, किती प्रश्न असले तरी मनात एक मात्र कायम समाधान असतं की आपण जे काम करतोय, आपल्याला किती त्रास होऊ, किती अडचणी असू, पण आपल्या कामामुळं लोकांचा प्रपंच फुलतात आहे, लोकांच्या प्रपंचाला हातभार लागतो, त्यांचं कुटुंब आज ते व्यवसायावर चालतं आणि या कार्यामध्ये आपलं योगदान आहे, आपली मनापासून आपण त्यामध्ये काम करतो आणि त्याच्यावर ते कुटुंब चालतं, त्याला ते दोन दोन घास सुखाचे मिळतात, त्याच्या मुलांचे शिक्षण होतं, त्याच्या नोकऱ्या होतात. हे एक समाधान मात्र या व्यवसायात कायम मनामध्ये असतं. आणि म्हणून जेव्हा अडचणी येतात, खूप प्रश्न निर्माण होतात, तेव्हा हाच प्रश्न मनात एकदा येतं की नाही, जाऊ दे, समाधान आहे ना, आपलं करतोय ना, लोकांचं त्यात भलं होतंय ना, हा प्रयत्न आपला त्या ठिकाणी सातत्याने आपल्या सर्वांच्या मनामध्ये खरं तर त्या ठिकाणी राहत असतो. आपण सर्व सहकारात काम करणारी मंडळी, आज सहकारातून समृद्धी या विषयावरती या ठिकाणी आपलं भांगरे साहेबांनी अतिशय सुंदर मार्गदर्शन त्या ठिकाणी खरं तर केलं. आणि सहकार काय किंवा काय आपल्याला त्याचं वेगळं खरं तर सांगण्याची गरज नाही. आपला तालुकाच हा सहकाराचा तालुका म्हणून ओळखला जातो. संगमनेर तालुक्यात महाराष्ट्रामध्ये संगमनेर हा सहकार पंढरी म्हणून समजला जातो. आपल्या सर्व संस्था, मग तो कारखाना असेल, दूध संघ असेल, शेतकी संघ असेल, या सर्व सहकारी संस्था 50-50 वर्ष झाले तरी अजून चालू आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहेत, प्रगतिशील पद्धतीने चालू आहेत आणि घौडदौड त्या ठिकाणी करतायत. अतिशय यशस्वी वाटचाल आपली त्या ठिकाणी चालू आहे. इतर ठिकाणी तुम्हाला हे चित्र दिसणार नाही, संस्था संपलेल्या आहे, संस्था बंद पडलेल्या आहे. मात्र संगमनेरमध्ये हे खरं तर वेगळं चित्र आहे, कारण की आपल्याला माहिती आहे आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात स्वर्गीय दादांनी आणि त्यांच्या सर्व जुन्या सहकाऱ्यांनी या संस्था कशा उभ्या केलेल्या आहेत, किती अडचणीतून केलेल्या आहेत, कुठलंही त्यांच्याकडे उत्पन्न नव्हतं, पैसे अडके नव्हते, काही साधन समृद्धी नव्हती, पाणी नव्हतं, काही नव्हतं, हलक्या जमिनी होत्या. पण एवढ्या कठीण ह्याच्यातून देखील एवढ्या मोठमोठ्या संस्था या लोकांनी त्या ठिकाणी उभ्या केला. म्हणजे एक दूरदृष्टी होती, एक विचार होता आणि त्या विचारातून आज हा सहकार या ठिकाणी उभा राहिलेला आपण बघतोय. खरं तर सहकाराला पर्याय नाही, तुम्हाला सांगतो, कारण की सहकार टिकला तर शेतकरी टिकणार आहे, सहकार जगला तर शेतकरी जगणार आहे. जिथं जिथं सहकाराचं राहिलेलं नाही, जिथं सहकारी संस्था राहिलेली नाही, त्या तालुक्यांची काय अवस्था आज झालेली आहे याची आपण कल्पना पण त्या ठिकाणी करू शकत नाही. आणि म्हणून हा सहकार आपल्याला वाढवायचा आहे, सहकार पुढे न्यायचा आहे, सहकार टिकवायचा आहे. यासाठी आपल्याला सर्वांना प्रयत्नशील त्या ठिकाणी राहावं कायम लागणार आहे. सहकाराचा अर्थच तो आहे, म्हणजे लोकांनी लोकांसाठी लोकांकरिता चालवली चळवळ. म्हणजे मालकही लोकच आहेत, चालवणारी लोकच आहेत आणि सर्वच लोकच हे त्या ठिकाणी करत असतात. इथं कुठलंही सरकार नाही, कुणी इथं कुणाचं काही नाही, सगळे लोकांचंच आहे. आणि म्हणून ते by the people, for the people, to the people हे जे कोऑपरेटिव्हची जी आपली म्हण आहे ती खऱ्या अर्थाने संगमनेर तालुक्यात आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळते. साहेब एकदा अशाच काही वर्षापूर्वी म्हणले दूध उत्पादकता वाढवण्यासाठी काहीतरी करा, तर आम्ही लगेच ते सॉर्टेड सिमेन, इम्पोर्टेड सिमेनचं काढली माहिती, त्याचा वापर चालू केला. एम्ब्रिओ ट्रान्सफरमध्ये आम्ही काही काम केलं आणि आज आपण बघतोय तालुक्यात सगळीकडे सर्रासपणे इम्पोर्टेड सिमेनचा वापर, आज त्याचं महत्व कळालेलं आहे, वापर चालू झालेला आहे. मुरघास आज आपल्या प्रत्येक घराघरामध्ये मुरघास झालेला आहे. आम्ही साहेबांनी आता म्हणले ठीक आहे मुरघास तर आता झालाय, पण त्याची क्वालिटी बद्दल तुम्ही आता काम चालू करा. साहेबांनी एकच शब्द सांगितला, क्वालिटी. त्याच्यावर आता आपण मुरघासाची क्वालिटी कशी सुधारता येईल, त्या ड्राय मॅटर किती असला पाहिजे, त्याच्यात स्टार्च किती असलं पाहिजे, त्याच्यात प्रोटीन किती असलं पाहिजे, ह्याचा आपण अनालिसिस करून आपण आता शेतकऱ्यांना सांगायला सुरुवात करतोय की सायलेजची क्वालिटी कशी सुधारणा त्या ठिकाणी करायची. मध्ये साहेबांनी सांगितलं की दुधाचं तुमचं चाललंय, पण दुधाला काहीतरी जोड त्या ठिकाणी बघा, आपल्या गाड्या असतात, काही मोकळ्या जात असतात, त्यात काही माल आपल्याला काहीतरी पाठवता येतो का, ही सूचना केली. मग आम्ही त्यात बेकरी प्रोडक्टचं त्या ठिकाणी आपण हातात घेतलेलं आहे. एक 4-8 दिवसामध्ये आपले बेकरीचे सगळे उत्पादन, मग ते टोस्ट असतील, बटर असतील, केक असतील, हे देखील आपण आज चालू केलं की दूध आपला जो दूध विकणारा जो दुकानदार आहे तो ते जनरल स्टोअर आहे, तो काय फक्त दूधच नाही विकत, त्याच्याकडे सगळ्या वस्तू असतात. तर आपलं ते बेकरी प्रोडक्ट आहे त्या ठिकाणी आपण नेटवर्क आपल्याकडे रेडी आहे, तर आपण बेकरीचं आम्ही खऱ्या अर्थाने काम चालू केलेलं आहे.
यावेळी ॲडव्होकेट अनिल भांगरे यांनी सहकारी संस्थांचे कायदे आणि नियम, तर कार्यकारी संचालक डॉक्टर सुजित खिलारी यांनी दुभत्या गायींचा आहार, संगोपन आणि स्वच्छ दूध निर्मिती याबाबत पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर सुजित खिलारी यांनी केलं, तर व्हाईस चेअरमन राजेंद्र चकोर यांनी सर्वांचे आभार मानले.
आपल्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ 10 वर्षापूर्वी 2014 3600 संस्था होत्या, सर्व डेअरी संस्था, फक्त डेअरी 400 400 450 संस्था होत्या. संस्था चालू फक्त 10 आणि या संस्थांच्या आकडेवारी फक्त जिल्हा बँकेचं मतदान आलं का फक्त पिशवी उचलायची, ठराव लिहायचा, ठराव दिला का झाली संस्था. ओके, 5 वर्षातून एकदा ठरावाचं काय असतं तुम्हाला सगळं माहिती आहे, मला त्याविषयी काय बोलायचं नाही. अशा संस्था ठेवून चालणार नाही. आपल्याकडे 200 संस्था आहे, 200 आहे, 200च्या 200 चालू आहे. इथं 400 संस्था चालू 10, 390 बंद. अशा संस्थांचं काही काम नाही. सर्वेक्षणामध्ये अशा जवळजवळ आपल्याच अहमदनगर जिल्ह्यामध्ये मला कायद्याने त्या संस्था 2600 संस्था जवळजवळ बंद कराव्या लागल्या.
आपल्या जिल्ह्यामध्ये 2-3, आपल्या तालुक्यामध्ये 2-3 संस्था बंद झाल्या, तर त्यांना अनेक वेळा संधी दिली का तुम्ही चालू दूध पुरवठा चालू करा. त्या संस्थांनी नाही असे बोटावर मोजण्या इतक्या आहे. पण 400 पैकी 300 संस्था, 350 संस्था रद्द होणे आणि 210 मध्ये 3 संस्था रद्द होण्यात फार मोठा फरक आहे. तर राहिला प्रश्न खाजगीचा. खाजगी दुग्ध व्यवसाय जवळजवळ 20-25 वर्षापासून मोठ्या प्रमाणावर येऊ फुटलेला आहे. येत्या 5 वर्षामध्ये केंद्र शासनानं राज्य शासनानं असं धोरण ठरवलेलं आहे. खाजगी क्षेत्राला काय कोणत्या प्रकारचं कंपल्शन नाही आहे. खाजगी क्षेत्रातला माणूस जो आहे तो भांडवलदार आहे, तुम्ही त्याला मोठे करायचं असेल तर ही मर्जी तुमची, पण तुम्ही 25 वर्ष सहकारशी जोडलेला हे तुम्ही विसरू नका. तुम्हाला केवळ 4-25 पैसे 50 पैसे भाव जास्त मिळतो किंवा इन्सेंटिव्ह मिळतं किंवा रिबेट मिळतं म्हणून तुम्ही जर खाजगी व्यवसायाकडे जाऊन सहकार जर सोडत असाल तर हे आपल्या मनाशी थोडं विचारून पाहिलं की आपल्याला मागच्या 25 वर्ष मदत कोणी केलेली आहे. ज्यावेळेस कोरोना काळामध्ये एखाद्या शेतकऱ्याचा, मी दूध उत्पादक होतो, मी आता करीत नाही, पण मी 25 वर्षापूर्वी 1 लिटर 2 लिटर गावठी गायचं दूध मी घातलेले, मी जेव्हा दहावीला होतो त्यावेळेस दुधाच्या धंद्यामध्ये किती कष्ट आहे हे जरी मी नोकरी करत असलो तरी मला माहिती आहे कष्ट किती आहे. जे संस्थेचे सभासद आहेत त्या संस्थेच्या सर्व सभासद हे दूध उत्पादक कसे होतील? काही सभासद आहेत जे 5-5 वर्ष दुधाचा पुरवठा काहीच नाही, सभासद फक्त राहिलेले. अशा सभासदांना आपण पत्र देणं गरजेचं आहे का तुम्ही तुमचा दूध पुरवठा चालू करावा. तुम्ही दूध पुरवठा संस्थेला न केल्यास आपल्या सभासदत्व ठेवण्याविषयी आपल्याला गांभीर्याने विचार करावा लागेल. हे असं थोडंसं चालू ठेवल्यानंतर त्याला काही काही ना थोडाफार फरक पडेल. ज्या पद्धतीने जसं आपलं मोबाईलचे बॅलन्स संपल्यानंतर 4 दिवस अगोदरपासूनच मेसेज यायला सुरुवात होती, तुमचा बॅलन्स संपणार आहे, तसं आपणही पण काहीतरी बुवा तुम्ही गेली 2 वर्ष संस्थेला दूध पुरवठा करत नाही, तुमच्या सभासदाचा आम्हाला विचार करावा लागेल, असं सुरुवात करायला हरकत नाही असं मला वाटतं. कारण आपण ते करत नाही आणि मग ते इलेक्शन जवळ आल्यानंतर असे लोक त्रास देतात.
सहकाराचं विचारमंथन व्हावं हा या कार्यशाळेचा उद्देश असून संगमनेर तालुक्यातील सहकारी संस्थांमुळे नागरिकांच्या जीवनात समृद्धी निर्माण झाली आहे. देशी गायींना मर्यादा होत्या, पुढे संकरित गायी आल्या आणि त्यामुळे दूध व्यवसाय वाढला. दूध व्यवसायातून ग्रामीण आर्थिक समृद्धी निर्माण झाली. सहकारी संघामुळे खाजगी संघांवर धाक असतो, तिथं गुणवत्ताही नसते आणि भावही नसतो. नफेखोरी हा त्यांचा उद्देश असतो. मात्र सहकारी दूध संघ सहकाराचं व्रत जपतोय असं माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय. दूध व्यवसाय हा अत्यंत कष्टाचा आणि जिकिरीचा असून प्राथमिक संस्थांनी शिस्त लावली पाहिजे. गोठा आणि दूध मशीन याच्या स्वच्छतेला प्राधान्य दिलं पाहिजे. 2 वेळेला दूध संकलन करण्यासाठी सर्व शेतकऱ्यांना प्रोत्साहित करावं. त्याचबरोबर दूध उत्पादन वाढवण्यासाठी अधिक काम होणं गरजेचं आहे. स्वच्छ आणि गुणवत्तापूर्ण दूध हे राजहंसचं वैशिष्ट्य असून उपपदार्थ देखील अत्यंत गुणवत्तापूर्ण आहेत असंही थोरात यांनी म्हटलंय.
काही दिवसामध्ये पूर्ण तरुण पिढी खराब झालेली दिसेल तुम्हाला. आता इंजेक्शनाची बातमी काल आली आहे.
त्याच्या गोळ्या आहे, काही काही असं काहीतरी ओढायचं आहे, काही लिक्विड असं याचं कोकोलासारख्या बाटल्या आहे काही, सगळं धडा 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 यायला लागलं. याला कारण काय? जे येत नव्हते ते माणसं हिंदुत्वाचा बुरखा पांघरून यायला लागले. हे हिंदुत्व परवडेल का तुम्हाला? या प्रकारचं हिंदुत्व परवडत असेल तर पुढची पिढी, पुढचा भारत सुद्धा अत्यंत कठीण आहे. म्हणजे तुम्ही धर्माचं नाव घ्यायचं, काळे धंदे करायचे, असा जो विषय सुरू झालेला आहे तो तुमच्याकरता अत्यंत काळजीचा आहे. खऱ्या हिंदुत्वाबद्दल बोलत नाही मी, म्हणतो हिंदुत्वाचे बुरखे म्हणून राहिले, शब्द जपून वापरतोय मी. बुरखे हिंदुत्वाचे आणि आत गुंडाळ आहेत एवढं तुम्हाला सांगतो. आणि सोपं वाटतं हिंदुत्वाचं नाव घेतलं, हिंदुत्व हिंदुत्व टोपी घातली, आपोआप मतं पडते, काही काम करायची गरज नाही असं वाटायला लागले लोकांना. म्हणून काही काही मंडळी पहा तेवढंच कार्यक्रम चाललाय त्यांचा. तुम्ही काळजीपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी का पाहिलं पाहिजे. काही जर चुकीचं घडत असेल आपल्या गावामध्ये याच्यामध्ये तर ते रोखलं पाहिजे, थांबवलं पाहिजे. ही काळाची गरज आहे बरं का. निव्वळ हेवा दूध हे व्यवसाय आहे, पण आपली संस्कृती आपल्या पिढ्या पुढे व्यवस्थित गेल्या पाहिजे, याची काळजी घ्यायची जबाबदारी आपली आहे. हे सुद्धा जाणीवपूर्वक सांगतो आणि परत परत सांगतो. वर्ष दोन वर्षांनी हाताच्या बाहेर गेली परिस्थिती तुमच्या हातात नाही, माझ्या हातात नाही, काही करू शकणार नाही आपण. आणि म्हणून एका बाजूला आपलं कुटुंब चांगलं असलं पाहिजे, कुटुंबाकरता व्यवसाय चांगला असला पाहिजे, व्यवसायाकरता आपल्या संस्था चांगल्या असल्या पाहिजे. आणि संस्था चांगल्या आपण ठेवून आता साखर कारखान्याचा उद्या गळीत हंगामाची सुरुवात करतोय, 3200 रुपये भाव दिलाय, बोनस बिनस सगळं जिथलं तिथं दिलेलं आहे. हादरून गेलं. बाकी काही मंडळी तर फार गडबड झाली, काय कोणी आपल्यावर टीका करणार यांनी किती दिलं पहा.
काहीच नाही, कर्मचाऱ्यांना नाही.
तेव्हा हे आपण का हे यश काय आपलं, आपला हेतू चांगला आहे म्हणून यश आहे, लक्षात ठेवा. आपला हेतू चांगला आहे, मनापासून करतो आपण, मनापासून हेतू चांगला आहे ते चांगलं झालं पाहिजे म्हणून आपलं यश आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला काळजीपूर्वक जावं लागेल. चुकीचं काही चाललं असेल तर रोखलं पाहिजे. गावगाव गुंडाळ तयार झालेत, पल्ला मारायला लागलेत, बरोबर की नाही? राजापूरचं कोणी काही दिवसांनी तुम्हाला नाही फिरू द्यायचं जरा. हा तुमचा नंबर अजून नाही तयार झाला. हा एक दिवस तुम्हाला फिरू द्यायचे नाही. हे सगळं ओळखा, हे सगळं ओळखा. कधी संस्कृती अशी माझा फ्लेक्स लागेल होतं, माझ्या घराकडे जायचं, बरोबर होतं ना, त्याच्यावर येऊन दुसरं लावलं.
6 महिने झाले लागले. मी आपलं काढून घ्या बोललं, कशाला ठेवता, कुठं नादाला लागतं यांच्या. पण नादाला न लागणं ठीक आहे इतर याच्या बाबतीत, पण जेव्हा वेळ येते तेव्हा तो नाद दाखवायला पाहिजे की नाही ते तेव्हा दाखव, त्यावेळेस ते दाखवलं नाही तर मग काय खरं नाही. ही काळजी घ्यावा लागणार आहे. हे सुद्धा हमेशा तुम्ही जमलेले, एक कुटुंब आहे आपलं, आपलं एक कुटुंब आहे आणि कुटुंब एकामेकावर कुटुंबात सुद्धा बोलावं लागतं, सांगावं लागतं, दुरुस्त करावं लागतं, असं सांगावं लागतं. हे या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना सांगतो. चला, चांगली सुंदर कार्यक्रम केला दूध संघानं, याच्यावर दूध संघाचं खूप कौतुक, तुमची सगळ्यांची भेट झाली यावर्षी चांगलं आहे. आणखी आपण काळजी घेत पुढे जाऊ. आपण ह्या तालुका दूध संघात तर महाराष्ट्रात एक नंबर आहेच, तुम्हाला सांगतो, खरं सांगतो तुम्हाला. पण आणखी आणखी काय करता येईल, नंबरच्या पुढे काय आणखी आपण देशाशी स्पर्धा, देशातल्या आता स्पर्धा करावं लागेल आपल्याला. काय अमूल करतोय, काय करतात, हे याच्यात घुसावं लागेल आपल्याला.
अत्यंत काटकसर आणि पारदर्शकपणे काम करून दूध संघानं रिबेट आणि चांगला भाव दिलाय. मात्र काही जण खोटा प्रचार करतायत, अशा प्रवृत्तीला वेळीच रोखा असंही आवाहन माजी मंत्री थोरात यांनी केलंय. या कार्यक्रमासाठी तालुक्यातील प्राथमिक सहकारी संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव, दूध उत्पादक मोठ्या संख्येनं हजर होते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.